नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. हनुमान जयंतीला ग्रहांचा शुभ संयोग, बजरंग बलीच्या कृपेने या पाच राशींचे भाग्य उजळणार. चला तर मग पाहूया अशा कोणत्या पाच राशी आहेत. हनुमान जयंतीच्या दिवशी या दिवशी चित्रा नक्षत्रात सिद्ध योगाचा शुभ संयोग तयार झाला आहे. तसेच मीन राशीतील ग्रहांच्या संयोगामुळे पंचग्रही योग तयार झाला आहे. प्रभू प्रभू रामावर निस्सीम भक्त करणाऱ्या हनुमंताचा जन्म महोत्सव म्हणजे हनुमान जयंती. यावर्षी हनुमान जयंती तेवीस एप्रिल रोजी साजरी होणार आहे. हा दिवस मंगळवार असून तो बजरंग बलीला समर्पित आहे. यामुळे यंदाच्या हनुमान जयंतीचं महत्त्व विशेष आहे. याबरोबरच या दिवशी चित्रा नक्षत्रात सिद्ध योगाचा शुभ संयोग तयार झाला आहे. तसेच मीन राशीतील ग्रहांच्या संयोगामुळे पंच पंचग्रही योग तयार झाला आहे. या निमित्ताने मेष राशीत बुधादित्य राजयोग तयार होतो. कुंभ राशीत शनी शश राजयोग रचत आहे. या सर्व शुभ योगायोगामध्ये बजरंगबलीच्या आशीर्वादाने मेष आणि वृश्चिक राशीसह पाच राशींचे भाग्य तर उजळेलच, पण त्यांच्या करिअर आणि व्यवसायातही अपेक्षित यश मिळेल. या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत त्या ते जाणून घेऊया. एक, मेष. बेरोजगारांना यश मिळेल. मेष राशीच्या लोकांना हनुमानजींच्या आशीर्वादाचा लाभ होईल. त्यांची आर्थिक स्थिती मजबूत असेल आणि त्यांना व्यवसायात अपेक्षित यश मिळेल. तुमचे उत्पन्न वाढेल आणि तुम्हाला पैसे मिळवण्यात यश मिळेल. बेरोजगारांना यश मिळेल. तुम्ही रिअल इस्टेटशी संबंधित केस लढवत असाल तर तुम्ही केस जिंकू शकता. मिथुन. व्यवसायात अपेक्षित यश मिळेल. हनुमानजींच्या आशीर्वादाने मिथुन राशीच्या लोकांना प्रत्येक कामात अपेक्षित यश मिळेल आणि तुमचे भाग्य खूप चमकेल. तुम्हाला जुन्या तणावातून आराम मिळेल आणि तुमच्या व्यावसायिक करिअरमध्ये यश मिळेल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्हाला व्यवसायात चांगला नफा मिळेल. समाजात तुमचा आदर वाढेल. तीन, वृश्चिक. व्यवसायात चांगला फायदा होईल. व्यवसायात चांगला फायदा होईल. वृश्चिक राशींच्या लोकांसाठी हनुमान जयंतीला केलेला योग फार प्रभावी मानला जातो. तुम्हाला तुमच्या व्यवसायात चांगला नफा होईल आणि तुम्ही भागीदारीत कोणतेही काम करत असाल तर तुम्हाला त्यात चांगले यश मिळेल. तुम्हाला करिअरशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. कौटुंबिक सदस्यांशी तुमचा सामंजस्य सुधारेल सामंजस्य सुधारेल. जे लोक परदेशात जाण्याचा विचार करत आहेत त्यांच्या कामात प्रगती होईल. मकर.
तुमच्या जीवनात आनंद वाढेल. तुमच्या जीवनात आनंद वाढेल. मकर राशींच्या लोकांना हनुमंताच्या कृपेचा विशेष लाभ होईल आणि तुम्हाला तुमच्या व्यवसायात सर्व बाजूंनी नफा मिळेल. तुमच्या जीवनात आनंद आणि शांती वाढेल आणि तुम्हाला सर्व बाजूंनी प्रेम आणि आदर मिळेल. तुमच्या आयुष्यात आनंद वाढेल. तुम्हाला तुमच्या मुलांकडून खूप प्रेम मिळेल. तुमच्या कुटुंबातील कोणाचे तरी लग्न होण्याची कोणाचे तरी लग्न होण्याची शक्यता आहे. तुम्हाला अचानक कुठेतरी अडकलेले पैसे मिळू शकतात. कुंभरास, नवीन व्यवसायात चांगला नफा मिळे मिळणार. कुंभ राशींच्या लोकांसाठी हनुमान जयंतीला तयार होत असलेला शुभ योग त्यांच्या करिअरमध्ये यश मिळवून देईल आणि तुम्हाला नवीन नोकरी मिळवण्यात यश मिळू शकेल. तुमच्या संपत्तीत वाढ होईल आणि तुम्ही नवीन व्यवसायात पैसे गुंतवण्याचा विचार करू शकता. कोणत्याही नवीन व्यवसायात तुम्हाला चांगला नफा मिळेल. तुमच्या नातेवाईक आणि मित्रांकडून काही चांगली बातमी मिळेल. अशा प्रकारे आपण पाहिलं हनुमान जयंतीला ग्रहांचा शुभ संयोग, बजरंगबलीच्या कृपेने या पाच राशींचे भाग्य उजळणार. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.